नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र राकेश नाटक करतो रडण्याचं आणि तो तिथून बाहेर पडतो. तेव्हा आता ईश्वरी आणि नम्रताची आई त्यांना विचारते, हा असा काय आहे? तर दोघीजणी सांगतात की ते असेच आहे, थोडेसे इमोशनल आहे आणि त्यामुळे त्यांना रडू येतं नेहमी. तर त्यांचं बोलणं मात्र राकेश बाहेर उभं राहून ऐकत असतो आणि त्याचे खोटे अश्रू मात्र तो पुसत असतो. तेव्हा मात्र ईश्वरीची आई म्हणू लागते की मला तर फार वेगळंच वाटतं आहे, असं कोणी असतं का? दुसरीकडे मात्र अर्णव आपल्या स्टोअर रूममध्ये जातो आणि त्यानंतर मात्र सगळ्या वस्तू इकडे तिकडे फेकत असतो आणि तो त्याच्या आईची आठवणीची पेटी शोधत असतो. त्यामुळे आता त्याला ती पेटी सापडते. ती पेटी तो खोलतो, परंतु तेवढ्यात वल्लरी तिथून जात असते आणि ती विचार करते की अर्णव स्टोअर रूममध्ये काय करतो आहे, नक्कीच तो त्या पेटीमध्ये सुषमाचे फोटो आणि ते कात्रणं शोधत असणार, असा विचार मात्र ती करत असते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की ईश्वरीची आई तिच्या गळ्यामध्ये ते लॉकेट घालते आणि तिला म्हणू लागते की हे लॉकेट गळ्यातून कधीच काढायचं नाही, हे लॉकेट म्हणजे तुझ्यासाठी तुझ्या आईवडिलांचा आशीर्वाद आहे, यामुळे तुझ्या आईवडील कायम तुझ्यासोबत असतील असं तुला वाटेल. दुसरीकडे आता अर्णवला त्याची आजी सांगू लागते, त्या लोकांनी एवढी तुला मिठाई दिली आणि तू त्यांना काहीच पाठवणार नाही का, ही मिठाई घे आणि त्यांच्या घरी पोचती कर. दुसरीकडे मात्र लावण्याला ही गोष्ट कळते, त्यामुळे ती ठरवते काही झालं तरी मी अर्णवला त्या ईश्वरीच्या घरी जाऊ देणार नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.